सुटला.
मैदानाचा फायनलचा फेरा सुटला.
गणेश केसरी मैदानाच्या निमित्तानं धुराळा उडायला सुरुवात झाली आणि फायनलचा फेरा, फायनलचा रणसंग्राम पाहायला मिळतोय. सुपरफास्ट गाड्या आणि सुपरफास्ट गाड्यांमध्ये सुपरफास्ट लढत पाहायला मिळते आणि इतिहास घडला. लढत झाली डोळ्यात
गाडी बघा, मागली गाडी बघा.
गुंडाळली किती.
डोळ्याचं पारणं फिटणारी लढत झाली. प्रत्येकाला वाटत होतं 8 नंबर तास किती अपराय. सकाळी आल्यापासून सगळेजण दाखवत
अक्षय सोनवलकर पाटील आपण या ठिकाणी उपस्थित झाला, आपलं स्वागत आहे.
सिद्ध करून दाखवलं सेमी फायनल आणि फायनलला, कारण 8 नंबर तास प्रत्येकाला वाटत होतं तास जुळकय, हिथं गाडी पळणार कशी, परंतु प्रेक्षकांनी सुद्धा त्याला मोलाची साथ दिली. बैलगाडी मालकाला कुठली अडचण निर्माण झाली नाही. सुंदर असं मैदान, सुंदर शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे.
त्याचबरोबर या मैदानाचं वार्तांकन करण्यासाठी आमचे मित्र आणि दैनिक सकाळचे दुधेबावी प्रतिनिधी आणि तिरकवाडी गावचे सुपुत्र आदरणीय मनोज पवार सर, आपण खऱ्या अर्थानं वार्तांकन करत आहात, आपला अभिमान आहे आम्हाला.
कोण कुठं पळत होता,
कोण स्टेजवरती थांबायचंय. 5 मिनिटात निकाल जाहीर.